ठेवण्याचे परिणाम कळतायत का, असा संतप्त सवाल कोर्टानं विचारलेला आहे. तुम्ही नियमांचं पालन करताना दिसत नाहीये असं कोर्टानं म्हटलेलं आहे. आणि आता मुंबई बाहेरून जे येत आहेत त्यांना सगळ्यांना बाहेरच थांबवा असं कोर्टानं म्हटलंय. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मुंबईकरांना उगाच त्रास होता कामा नये, मुंबईच्या बाहेरनं जे येत आहेत त्यांना बाहेरच थांबवा असे स्पष्ट आदेश कोर्टानं दिलेले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मैदानात आंदोलन करण्याचे परिणाम तुम्हाला कळतायत का, असा सवाल कोर्टानं उपस्थित केला आणि सिग्नलवर डान्स करतानाचा व्हिडिओ सुद्धा आता कोर्टानं दाखवलेला आहे. आपण बघतोय की आता कोर्टानं ताशेरे ओढायला सुरुवात केलेली आहे. मुंबई बाहेरून येणाऱ्यांना बाहेरच थांबवण्याचे आदेश कोर्टानं दिलेले आहेत. सोबतच कोर्टानं एक व्हिडिओ देखील समोर आणला, ज्या व्हिडिओमध्ये मराठा आंदोलक सिग्नलवर डान्स करतानाची दृश्य आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. कोर्टाने काही संतप्त सवाल उपस्थित केले आहेत आणि नियम आणि अटींचं पालन जर केलं नाही तर आम्हाला कठोर व्हावं लागेल असा थेट इशारा दिलेला आहे. अक्षय, तर दोन्ही स्टेडियम ऐतिहासिक असल्याचं कोर्टानं म्हटलेलं आहे आणि काय मागणी करताय ते कळताय का, असा थेट सवाल कोर्टानं उपस्थित केलाय. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत, आपले प्रतिनिधी अक्षय कुडखेलवार आपल्यासोबत आहेत. अक्षय,
सौरभ, आपण त्याबद्दल आपली चर्चा करताना मी सांगतच होतो की जर आझाद मैदान किंवा या संपूर्ण मुंबईतल्या रस्त्यांना जर असं खेळाचं मैदान करून टाकत असेल, त्याची जर हे दुरावस्था आंदोलक करत असेल तर वानखेडे स्टेडियम आणि त्यानंतर ब्रेबॉर्न स्टेडियम जर यांना आंदोलनासाठी दिलं तर काय अवस्था होईल याबाबत आपण चर्चा करत होतो. आणि तेच न्यायालयाने आता सांगितलेलं आहे सौरभ की हे तुम्ही काय, कारण हे दोन्ही मैदान ऐतिहासिक आहे आणि त्या मैदानावर आजतागायत कधी आंदोलन झालं नाही, त्यामुळं तुमची सरकारने न्यायालयाने आंदोलकांचे जे वकील आहेत त्यांना विचारलं.
अक्षय पुन्हा एकदा थांबवतोय. सरकारनं म्हटलेलं आहे की कोर्टानं आता आंदोलन थांबवण्याचे आदेश द्यावेत, सरकारची ही भूमिका दिसते. सरकारनं थेट मागणी केली आहे, कोर्टानं आंदोलन थांबवण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी सरकारनं केलेली आहे. आणि आपण बघितलं तर सरकारचं आधी स्टेटमेंट होतं की जर कोर्टानं आदेश दिलेत तर आम्ही योग्य ती कारवाई करू. त्यामुळे सरकार आता कारवाई करण्याच्या भूमिकेत सुद्धा दिसत आहे. फक्त कोर्टाच्या आदेशाची वाट सरकार पाहत आहे. कोर्टानं आंदोलन थांबवण्याचे एकदा आदेश द्यावेत आणि मग आम्ही कोर्टानं आदेश दिल्यानंतर योग्य ती कारवाई करू शकतो असं देखील सरकारनं म्हटलेलं आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. कोर्टानं आंदोलन थांबवण्याचे आदेश द्यावेत असं सरकारनं म्हटलेलं आहे. पुन्हा एकदा जाणार आहोत, आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्यासोबत आहे. अक्षय, आपण बघतोय की आता सरकारनं चेंडू कोर्टाच्या मध्ये टाकलेला आहे. आता म्हटलंय की कोर्टानं फक्त आदेश द्यावेत, आम्ही कारवाई करायला तयार आहोत.
स्वाभाविक आहे सौरभ, कारण सरकारला देखील कारवाई जर केली तर हे प्रकरण सरकारला माहिती आहे की आपल्यावरती शेकू शकतं, पोलीस यंत्रणा माहिती आहे, न्यायालय, म्हणूनच सरकारच्या माध्यमातून आता सांगितलं जातंय की आम्ही आंदोलकांवर कारवाई करू शकत नाही, किमान कुठल्या आधारावरती कारवाई करायची आहे या आंदोलकांवर ह्याचा निर्णय द्यावा. ते कोर्टाच्या गोटात चेंडू ढकलत आहे सरकार. सरकारला खरं तर सरकारच्या लक्षात आलंय की ज्या नियम आणि अटींच्या अधीन राहून ही परवानगी दिली होती, 5000 एकाच दिवसाची परवानगी, 10 ते 6 वाजेपर्यंतची परवानगी, 5000च आंदोलकांना परवानगी, सगळ्या नियम आणि अटींचं उल्लंघन झालेलं आहे. आणि आता परिस्थिती अशी झालेली आहे की ह्यासाठी पोलीस यंत्रणा अत्यंत तोकडी, जरी अतिरिक्तचा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आला तरी पोलीस यंत्रणा अत्यंत तोकडी आणि आंदोलकांची त्यांच्यासमोर मोठी संख्या आहे. आणि अशा परिस्थितीत जर कारवाई करायला गेलं तर हे प्रकरण कुठेतरी सरकारवर शेकलं जाऊ नये किंवा जो जनमत आहे मराठा समाजाचं हे सरकारच्या विरोधात जाऊ नये म्हणून सरकार असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. न्यायालयाकडे सरकार याचना करतंय की तुम्ही आम्हाला आदेश द्या कारवाईचे. या सगळ्यात आता न्यायालय नेमकं काय आदेश देतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. का न्यायालयाच्या माध्यमातून हे स्पष्ट केलं जात आहे की कुठल्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न हाती घेतला तर कठोर कारवाई करू. आणखी काही महत्त्वाचे अपडेट्स या ठिकाणी सर्व पूर्ववत करण्यासाठी आंदोलनकर्त्यांनी पुन्हा 2 दिवसांचा वेळ मागितला आहे न्यायालयामध्ये. सौरभ, 2 दिवसांचा वेळ जर हे सगळं सुरळीत करण्यासाठी आंदोलक मागत असेल याचा अर्थ पुन्हा 2 दिवस मुंबईकरांना सहन करावे लागतील. मुंबईमध्ये गणेशोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय. मुंबईमध्ये आपण जर बघितलं तर मुंबईतच नाही संपूर्ण राज्यात यावर्षीच्या गणेशोत्सवाला राज्योत्सवाचा दर्जा दिलेला आहे. अशा परिस्थितीत मुंबईमध्ये सर्वाधिक मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो आणि अशा परिस्थितीत यापूर्वीच 6 दिवस गणेशोत्सवाचे गेलेले आहेत. 2 दिवस आणखी जर मागितले तर 8 दिवस गणेशोत्सव काळात मुंबईकर वेठीस धरले जातील. फक्त मुंबईकरच नाही तर संपूर्ण देशभरातनं आणि देशाच्या बाहेरनं देखील लोक गणेशोत्सवासाठी मुंबईमध्ये येतात. त्यामुळं ही जी मागणी करतायत या मागणीचा देखील न्यायालय नक्कीच विचार करेल. अशी परिस्थिती सध्या न्यायालयामध्ये आहेत आणि न्यायालयाच्या माध्यमातून काही कठोर भूमिका घेतल्या जाईल असं सांगितलं जात आहे. नियम आणि अटी पाळल्या नाही तर कठोर कारवाई केली जाईल असं न्यायालय सांगतं. याचा मात्र आपण जर बघितलं तर नियम आणि अटींचं उल्लंघन यापूर्वी पहिल्याच दिवशी मुंबईमध्ये प्रवेश करते क्षणी manoj jarange यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून झालं आहे. त्यामुळं आता सगळ्यात महत्त्वाचं ह्या सगळ्या आंदोलनासंदर्भात न्यायालय काय आदेश देतं हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच अक्षय, या संदर्भातले अपडेट्स घेऊ. दरम्यान आपण अजून एक मोठी बातमी सांगतोय की मुंबई बाहेरून येणाऱ्यांना आता बाहेरच थांबवा असे कोर्टानं आदेश दिलेले आहेत. मात्र आंदोलकांनी काही मागण्या केलेल्या आहेत. निदान जेवणाच्या गाड्या तरी आतमध्ये येऊ द्या, अन्न आतमध्ये येऊ द्या, मुंबईपर्यंत पोहोचू द्या, त्या गाड्यांना अडवू नका अशी मागणी आता आंदोलकांकडनं करण्यात येते. मात्र ही सगळी परिस्थिती पूर्ववत करण्यासाठी 2 दिवस लागतील असं कळतंय.
त्या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. सदावर्तेंनी सुद्धा या दरम्यान काही आरोप केलेले आहेत. आंदोलक गाडीतनं दारूच्या बाटल्या आणतात असा आरोप सदावर्ते करतायत आणि आता पोलिसांकडे पर्याय नाहीये, त्यामुळे पोलिसांनी कारवाई करावी असं सदावर्तेंचं म्हणणं आहे. कोर्टात गुणरत्न सदावर्तेंचा खळबळजनक दावा आपण बघतोय की त्यांनी म्हटलंय की आंदोलक सगळे गाडीतनं दारू आणतायत आणि सगळ्यांना त्रास होतोय अशा पद्धतीचा आरोप सदावर्ते करतायत. त्यामुळे आता पोलिसांकडे कोणताही पर्याय उरलेला नाहीये, पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी सदावर्ते यांनी केलेली आहे. दरम्यान आपण बघतोय की आंदोलकांनी प्रमुख मागणी आता केलेली होती काही अगदी मिनिटांपूर्वी की आम्हाला वानखेडे आणि ब्रेबॉर्न असे दोन स्टेडियम्स द्यावे. मात्र कोर्टानं तिखट सवाल उपस्थित केले, तुम्ही कसली मागणी करतायत हे तुम्हाला कळतंय का? हे दोन्ही स्टेडियम ऐतिहासिक असल्याचं कोर्टानं म्हटलंय आणि पूर्ववत करा, आंदोलकांना 2 दिवसांचा कोर्टानं अवधी दिलेला आहे. तर जेवणाचं साहित्य तरी मुंबईत येऊ द्या असं आंदोलकांच्या वकिलांचं म्हणणं आहे. अक्षय, पुन्हा एकदा तुमच्याकडे येतोय. एकीकडे कोर्टानं म्हटलं की आता मुंबईत अजून लोकांना येऊ देऊ नका, बाहेरून येणाऱ्यांना बाहेरच थांबवा, तर आंदोलकांचे वकील म्हणतात की निदान अन्न तरी येऊ द्या. काय अपडेट्स?
या सगळ्या संदर्भात 2 दिवस हे सगळं प्रकरण निस्तरण्यासाठी लागेल किंवा सगळ्या गोष्टी सुरळीत होण्यासाठी लागेल असं आंदोलकांचे वकील न्यायालयामध्ये सांगतायत. यावरनं सगळ्यात महत्त्वाचं आपण बघतोय की 2 दिवस जर लागत असेल तर पुन्हा 2 दिवस मुंबई वेठीस धरली जाईल. जेवणाच्या गाड्या आपण जर बघितलं तर जेवणाच्या गाड्यांची देखील इतकी संख्या आहे की फक्त जर जेवणाच्या गाड्या मुंबई शहरामध्ये आल्या, दक्षिण मुंबईत आल्या तरी देखील वाहतुकीची कोंडी होऊ शकते. आंदोलकांच्या माध्यमातून सातत्यानं हे आंदोलनासाठी एक एक वेगवेगळ्या प्रकारच्या मागण्या केल्या जातात. मात्र सरकारच्या वकिलांकडनं म्हणजे महाधिवक्ता वीरेंद्र सराफ यांच्या माध्यमातून सांगितलं जातंय की न्यायालयाने आम्हाला आदेश द्यावे, आम्ही हे आंदोलकांवर कारवाई करू, नियम आणि अटींचं पालन करा नाहीतर कठोर कारवाई करू असं कोर्टाने सांगितलेलं आहे आंदोलकांना. मात्र नियम आणि अटींचं उल्लंघन झालं असल्याचं हे स्पष्ट दिसतंय. त्यामुळे कोर्ट आता या सगळ्या आंदोलकांवर कारवाईचे आदेश देतात का, आंदोलन मागे घेण्यासंदर्भात आदेश देतात का, हे बघणं यामध्ये महत्त्वाचं ठरणार आहे. कोर्टाने काही गोष्टी महत्त्वाच्या विचारलेल्या आहे. या कोर्टाच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी विचारण्यात आलेल्या आहेत त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची की या ठिकाणी जे आंदोलन सुरू आहे तर तुम्हाला चिखलात बसणं चालणार आहे का, असा प्रश्न देखील कोर्टाने केलेला आहे. त्यासोबतच या सगळ्यात सरकारची या आंदोलनासंदर्भात काय भूमिका आहे हे देखील आता हे सगळे न्यायालय विचारतायत. न्यायालयाच्या माध्यमातून काही खडे बोल सुनावण्यात येत आहेत, काही प्रश्न या ठिकाणी विचारण्यात येत आहेत. पावसाची शक्यता असताना तुम्ही आलात, चिखलात बसण्याची तयारी आहे का? आम्ही संयम ठेवला कारण आम्हाला वाटले काहीतरी चांगलं व्हावं, तुम्ही हमीपत्राचं उल्लंघन करताय, नियमाचं पालन करत नाही, असं स्वतः कोर्ट सांगतं.
अक्षय, पुन्हा एकदा थांबवतोय. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी, आज आता सुनावणी संपलेली आहे. उद्या दुपारी पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे. मुंबई हायकोर्टाकडनं आज कोणतेही आदेश देण्यात आलेले नाहीयेत. उद्या दुपारी पुन्हा एकदा सुनावणी होणार आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, आज तुर्तास मुंबई हायकोर्टाकडनं कोणत्याही प्रकारचे आदेश देण्यात आले नाहीयेत. उद्या दुपारी पुन्हा एकदा 3 वाजता सुनावणी होणार आहे आणि त्यात कदाचित काही आदेश दिले जाऊ शकतात. पुन्हा एकदा आपण जाणार आहोत, आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आपल्या सोबत आहेत. अक्षय.
सौरभ, आज काहीतरी या सगळ्या संदर्भात निर्णय येईल अशी अपेक्षा होती, मात्र त्याची देखील आता शक्यता नाही आहे, कारण न्यायालयाच्या माध्यमातून आता आदेश देण्यात आलेला आहे. न्यायालयाकडनं पुन्हा एकदा या विषयावर उद्या दुपारी 3 वाजता सुनावणी आयोजित केलेली आहे, सुनावणी ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळं हे स्पष्ट झालंय की आता उद्यापर्यंत हे आंदोलन राहणार आहे. आंदोलनाचा जे काय त्रास काही सर्वसामान्य मुंबईकरांना होत आहे आणि आपण किंवा NDTV कुठल्याही प्रकारे हा दावा करत नाही. जी माहिती महाधिवक्त्यांनी न्यायालयामध्ये सांगितली तीच माहिती आपण सांगतोय की मुंबईकरांना वेठीस धरलं जातंय, आंदोलकांच्या माध्यमातून शहराला खेळाचं मैदान केलेलं आहे.
अक्षय, थोडंसं थांबवतो.
अनेक